नमस्कार, Moraiya's Recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण बघणार आहोत bread Patties कसे करायचे. बाहेर मस्तपैकी आता पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे गरमागरम आपल्याला काहीतरी खाण्याची इच्छा होते, म्हणून मी आज bread Patties बनवले आहे. त्यासाठी मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि आता त्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. आता आपल्या सगळ्या बटाट्यांचे साल काढून झालेले आहेत. आता आपल्याला हे बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. आता आपले सगळे बटाटे मॅश करून झालेले आहेत. आता आपल्याला वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे लसूण, आलं आणि हिरवी मिरची. आता आपल्याला याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशी आपली पेस्ट तयार झाली पाहिजे. आता मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, आपण तयार केलेली आलं लसूण मिरचीची पेस्ट, हळद आणि आपण मॅश करून घेतलेला बटाटा आहे तो आता याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. आता हे चांगले मिक्स करायचे आहे. पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. ही बघा, मस्त अशी आपली पॅटीसची भाजी आता तयार झालेली आहे. आता आपण Patties तळण्यासाठी पेस्ट तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि पाणी टाकून आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. एकदम पातळही आपल्याला पेस्ट करायची नाही आणि घट्टही नाही. बघा, अशा प्रकारे आपली पेस्ट तयार झाली पाहिजे. आता आपण Patties करायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक ब्रेड घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता आपल्याला आपण तयार करून घेतलेली जी बटाट्याची भाजी आहे ती आता याच्यावरती लावून घ्यायची आहे. पूर्णपणे लावून घेतल्यानंतर आता याच्यावरती अजून एक ब्रेड लावून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हा ब्रेड मधोमध कापून घ्यायचा आहे. हे बघा, असं आपलं Patties तयार होते. आता हे Patties आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी कढईमध्ये गरम तेल करून घेतलेले आहे आणि आपण जे बेसन पिठाची पेस्ट तयार केली आहे त्याच्यामध्ये आता हा ब्रेड आपल्याला पूर्णपणे बुडवून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे आपला ब्रेड पूर्णपणे बुडवून झालेले आहे आणि आता आपण तो तेलामध्ये सोडून घेऊया. अशाच प्रकारे मी बाकीचे दोन्ही Patties तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे Patties सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. दोन मिनटं झाल्यानंतर आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला दोन्ही बाजूने छान सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. हे बघा, आपले Patties दोन्ही बाजूनी छान असे तळून झालेले आहेत. आता आपण हे Patties काढून घेऊया. हे बघा, मस्त असे आपले Patties तयार झालेले आहेत. बाकीचे राहिलेलेही आता मी Patties तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला एका प्लेटमध्ये एक Patties घ्यायचे आहे आणि आता ते आपल्याला कापून घ्यायचे आहे. आता Patties कापून झाले आहे. आता आपण त्याच्यावरती थोडासा सॉस टाकून घेऊया. त्यानंतर मी इथे कोथिंबीर आणि पुदिन्याची ग्रीन चटणी तयार केलेली आहे, ती आता आपण याच्यावरती टाकून घेऊया. त्यानंतर थोडीशी शेव आणि कोथिंबीर याच्यावरती टाकून घेऊया. मी Patties बरोबर खाण्यासाठी मस्तपैकी अशा मिरच्याही तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, मस्तपैकी आपले असे ब्रेड Patties तयार झालेले आहे. तुम्ही एकदा नक्की असे bread Patties घरी तयार करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.